म्हणजे जे काही
नमः शिवाय नमः. पंचाननमुकुटोद्भूतान् पंचाक्षरमनोपमान् पंचसूत्रकृतो वंदे पंचाचार्यान् जगद्गुरु. त्रैलोक्यसंपदालेख्य समुल्लेखनभित्तये सच्चिदानंदरूपाय शिवाय ब्रह्मणे नमः. प्रप्रथमतः आदि जगद्गुरु पंचाचार्य स्मरण. आज नायगाव शहरमध्ये परमरहस्य पारायण सोहळा अखंड शिवनाम सप्ताहामध्ये पारायणमध्ये बसलेले आणि पारायण ऐकलेला आलेले समस्त सबुद्ध माझ्या शुभाशिष. तुम्ही सगळे आता 3 तास इथं बसलेले आहात. 9 वाजता येऊन आता 12 वाजला, हा 11 12 वाजले. दुर्लभम त्रयमेवैतत् दैवानुग्रहकम मनुष्यत्वं मुमुक्षत्वं महापुरुष संश्रय. ह्या प्रपंचामध्ये अत्यंत दुर्लभ आहे. करोडो रुपये दिले तरी बी तुम्हाला मिळणार नाही, भेटलेले आहे. दुर्लभम त्रयमेवैतत्, अति दुर्लभ आहे. मनुष्यत्व, मानव जन्म भेटले. अलभ्या लाभा नरदेह ऐसा लाभला तो कैसा गमाविता. मनुष्यत्वम, तुम्हाला मनुष्य जन्म भेटलेले आहे तर कुठं जायचं आहे? तुम्ही सगळं कशासाठी पारायण करू लागले? तुम्ही कोणी कोणी चिंता राहते, कोणी कोणी सगळ्या राहते, नंतर आखरी चिंता मोक्षाला जाण्याकरता तुम्हाला पारायण करते. आखरीला परमात्मा जवळ आपण कैलासाला जावं, परमात्मा सानिध्यात राहावं म्हणून तुम्ही मोक्षाला जाण्याकरता तुम्हाला इच्छा राहते. ते मोक्षाला जावं म्हणले तर कोण पाहिजे? आता तुम्हाला इथं पारायण करायला, सप्ताह करायला कोण पुढे झाले? कोण झाले? काय झाले ना? तसा तुम्हाला मोक्षाला घेऊन जाण्याकरता कोणी तर महापुरुष संश्रय, कोणी तर महात्मा पाहिजे, सद्गुरू पाहिजे. सद्गुरू म्हणजे भवरोग वैद्य. असतो मा सद्गमया, तमसो मा ज्योतिर्गमया, मृत्योर्मा अमृतम गमया. त्यासाठी तुम्ही 3 तास इथं बसलेले आहे. पाप केले तर नरकाला जाते, पहिला तास आहे. पुण्य केले तर स्वर्गाला जाते, दुसरा तास आहे. आता आखरीचा तास आहे, तुम्हाला किती कवा होते काय नाही. ज्ञान संपादन केले तर मोक्षाला जाते. तुम्ही मोक्षासारखा इथं ज्ञान संपादन कोणाचा पशी घेऊन आले?
गुरुच्या अमृतवाणी आपण ज्ञान संपादन करून तुम्ही मोक्षाला जाण्याकरता इथं तुम्ही बसलेले आहे. त्यासाठी आपण 3 तास इथंच राहणार. तुम्ही बी इथं 3 तास राहत्या, आम्ही पण 3 तास राहत्या, ते भजनकार बी 3 तास. 3 तास नंतर इथून आपण जावं लागते. कुठं? शिवार्पणम. बाल्यम 1 तास, यौवनम दुसरा तास, वार्धक्यम तिसरा तास. वार्धक्य म्हणजे वय झाले, तिसरा तास झाले की आपल्याला जायचं कुठं आहे? वरी जायचं आहे. त्यासाठी तिसरा तासमध्ये आपण काय करत्या ते आपल्याला अंतिम पर्यंत येते आहे. त्यासाठी परमरहस्य पारायण केवळ वीरशैव लोकालाच नाही आहे, मानव कुलकोटीला अखंड शिवनाम सप्ताह आहे. सप्तकोटी महामंत्रेषु पंचाक्षरो मंत्रमधिगम. 7 कोटी महामंत्रामध्ये अत्यंत श्रेष्ठ, अत्यंत बलवान, अत्यंत तुम्हाला कव्वा म्हणजे तवाला भेटणारे म्हणजे पंचाक्षरी मंत्र. 7 कोटी महामंत्रामध्ये पंचाक्षरो मंत्र. ಒಂದು ವೇಳೆ ಓಂ ನಮಃ ಶಿವಾಯ ಎಂದಡೆ, एक वेळी ओम नमः शिवाय म्हणले तर ಹಿಂದು ಮಾಡಿದ ಜನ್ಮ ಪರಿಹಾರವಾಯಿತು ಅಯ್ಯ. गत जन्मामध्ये केलेले पाप परिहार होते. तुम्ही तर आता 7 दिवस काय करते? पारायण, भजन, कीर्तन आणि नामस्मरण वीणा घेऊन. ते 7 दिवस तुम्ही पारायणमध्ये ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय तुम्ही म्हणत्या. भजन बिना जीवन पशुभिः समान. कोणी भजन करणार नाही ते मुख, ते काय पशु समान आहे. जो मुख शिवनाम नाही, पण आता मुखातून शिवनाम नाही, वो मुख नरक समान. जो घर नाही साधू संत की सेवा. कोणते गावामध्ये होऊ दे, घरामध्ये साधू संत, साधूनाम दर्शनम पुण्यम, स्पर्शनम पापविनाशनम, पादोदकम सर्वरोग निवारणम, प्रसादम सर्वाष्ट सिद्धिर्भवति. तुम्हाला साधू नाम, जो मुख शिवनाम नहीं, वो मुख नरक समान. तुम्ही काय म्हणावं लागते सकाळी उठले की? शिवहर, शिवहर, शिवहर. अप्पा सांगतो ते तुम्हाला. जो घर नाही साधू संत की सेवा, वो घर भूत स्मशान. तुम्हाला साधू कुठं दिसते, तुम्ही नमस्कार करावं. आजकाल कसं करू लागले, महाराज नमस्ते, दूर नमस्कार करावं. कसं राहावं? वाटोळ सारखं राहावं, बबलीच्या झाडासारखं राहावं. माहीत आहे ना वाटोळ कसं राहते? बबलीचं झाड कसं राहते? पाणीचा नालाच्या बाजूला राहते. बबलाचं झाड म्हणते की त्याचा बेर मध्ये किती जाते? 50 फीट जाते वरी, 50 फीट वरी राहते, त्याला काटे राहते ना. महाराज येऊ दे, मोठे लोक येऊ दे, कोणी येऊ दे, काय आपल्याला काय करा, आपलं आपण राहायचं म्हणते. बबलीचं झाड आहे ते, पाणी आले की मधून पार निघून जाते. ते वाटते काय नेवाळी नेवाळी राहते ना, नेवाळी कसं राहते माहीत आहे का? एकच अर्धा फीट बी राहना, 2-3 फीट मध्ये राहते वरी असं. पाणी आले, नेवाळी काय होते? खाली होऊन जाते, वरून जाते, अजून राहते. आपण संसारमध्ये तुम्ही तसं राहावं लागते. त्यासाठी प्रत्येकाला, मोठे लोकाला आपण मातृदेवो भवा, पितृदेवो भवा, आचार्य देवो भवा म्हणलेलं आहे. तुम्ही पारायण करायला आले, हे पारायण काय? पारस सारखं आहे. तुम्ही पारायण परमरहस्य पारायण. पार्वती परमेश्वरला विचारते, हे पारायणपेक्षा अजून कोणता आहे? आता ताई परवा आले तिथं बुमनाळ ताई महाराज यावं लागते. पारायण होऊ लागले, भजन होऊ लागले की ह्याच्यापेक्षा अजून कोणता मोठा आहे? म्हणून पारायण. पार्वती परमेश्वरला विचारते, काय म्हणून विचारते? पारायण करू लागले, जप करू लागले, तप करू लागले, अन्नदान करू लागले, होम याग करू लागले, त्याच्यापेक्षा अजून कोणता आहे? परमेश्वर सांगते, अकल्प जन्म कोटीनाम, जन्म जन्मांतर पर्यंत तुम्ही दान, धर्म, जपा, तपा, पारायण केले, जप तप व्रत क्रिया, त्याच्यापेक्षा कोणता आहे म्हणले तर त्याच्यापेक्षा अजून अधिक पुण्य कुठं भेटते? गुरु संतोष मात्रता. गुरु संतोष झाले की तुम्हाला बघून आम्हाला संतोष झाले, इतका लोक पारायणला बसले. त्यासाठी ह्याच्यापेक्षा गुरु म्हणा, गुरु म्हणजे भवरोग वैद्य, तुमचा अंधकार काढून ज्ञानमय देणारे काय गुरु आहे. हे पारायण तुम्हाला संस्कारसाठी आहे. हे पारायण तुम्ही काय करावं लागते? तुम्ही येतो वेळ काय करावं लागते? आता आरती करतो वेळ भस्म लावून घ्यावं. आपल्याला भस्म लावून घ्यायला लाज वाटते. मुसलमाना बघा, बाहेर जातो वेळी काय टाकते? बुरका टाकते. धर्म आहे, धर्मो रक्षति रक्षितः. आपण भस्म म्हणजे अद्भुत शक्ती आहे. भस्मामध्ये तुम्ही घरामध्ये आता पारायणला तुम्ही येतो वेळी काय करावं लागते? सगळ्या लोक कपाळा काय राव भस्म लावावं लागते. भस्मामध्ये अद्भुत शक्ती आहे. आणि काय तर रोग राहिले तर बी, चर्मव्याध रोग राहिले तर बी सगळ्या भस्म लावून घेतले तर जाते. आपण बाहेर जातो वेळ तुम्ही काय करते? भस्म काय करते? आपण काढून टाकते. बघा कुठं आपण काढू लागलो. लिंग कुठं राहते? देवापाशी राहते, नाहीतर तिथं कुठं तर खुटाला कुठं तर दाखवून द्या. लिंग देही सदा सती. लिंग एक वेळे तुम्हाला दीक्षा झाले, तुम्ही लिंग सोडू नका. काही पण करा तुम्ही लिंग सोडून, लिंग देही सदा सती. त्यासाठी शरणसती लिंगपदी आहे. तुम्हाला सगळे पारायण होऊ लागले. आता तुम्ही सगळे हिंदू आहो, वीरशैव, तुम्ही आता सगळे लोक बसले. वीरशैवाचा धर्मग्रंथ कोणता आहे सांगा. किती लोकांना माहीत आहे? हात उचला.
हा, थोड्या लोकालाच माहित आहे. वीरशैवाचा धर्म ग्रंथ सिद्धांत शिखामणी प्रत्येक किती लोक घरामध्ये आहे सांगा? लई कमी, 4-5 लोकांपाशी आहे. आता तुम्ही मुलगाला तुम्ही बघा, मुसलमानाच्या घरामध्ये प्रत्येकाला एक एक कुराण राहते. प्रत्येक किती माणूस आहे तितका कुराण राहते. आता तुम्हालाच माहीत नाही वीरशैवाचा धर्म ग्रंथ कोणता आहे, तुम्हाला माहीत नाही तर तुम्ही काय मुलगाला काय बोलणार? किती दिवस पाणीमध्ये धोंडा राहिले तर काय तर नरम होते काय? मग किती दिवस पारायण केले तर काय? आपल्या धर्म ग्रंथ सिद्धांत शिखामणी. मग धर्मस्थळ कोणता आहे? आपला धर्माचा स्थळ कोणता आहे? पंढरपूर. वारकरी लोकाला कोणता आहे? पंढरपूर सगळ्याला माहित आहे. वीरशैवाचं धर्मस्थळ कोणतं आहे सांगा? किती लोक गेले? कोल्लीपाकम. कोल्लीपाक किती लोक गेले तिथं? कोणी गेलं नाही. कोणी वारकरी पंढरपूर गेलं तर ते जीवन वाया जाते. कोणी कोल्लीपाकाला जाणार नाही वीरशैव लोक, तो वाया वाया जाते. कोल्लीपाका हैदराबाद जवळ, आलेरू जवळ कोल्लीपाका. विशब्दे नोच्यते विद्या शिवजीवैक्य बोधिका तस्यां रमन्ते यो वीरशैवास्तु ते मता. त्यासाठी प्रत्येकाला आपल्याला धर्म, हिंदू धर्म ग्रंथ कोणता आहे किती लोकांना माहीत आहे? हात उचला. हिंदू धर्म ग्रंथ ते बी माहीत नाही. भगवद्गीता आहे ते प्रत्येका घरामध्ये भगवद्गीता होते आणि सिद्धांत शिखामणी होते. ते काय पारस सारखं आहे तुम्हाला. हे घरामध्ये तुम्ही ठेवले, आता तिथं पारायण करू लागले, तुम्ही तिथं मागे बसले, हे पारायणचं ते अभ्यास करते ना, ते वारा तुम्हाला लागले तर तुम्ही बी पारायण सारखा, तुम्ही काय तर पाप केले तरी बी ते परिहार होणार आहे. हे परमरहस्य पारायण आहे. ते पारस सारखं आहे. तुम्ही काय तर लोहाला पारस लागले तर काय होते? सोना होते. तुम्ही काय तर चूक केले म्हणून घ्या, ते चूक जावा म्हणले तर हे परमरहस्य पारायण तुम्ही पारायण केले ना, ते पारायण हे संसारातून आयन करणारे आहे पारायण परमरहस्य. त्यासाठी प्रत्येक घरामध्ये सिद्धांत शिखामणी, परमरहस्य पारायण, भगवद्गीता आहे. केवळ हे अखंड शिवनाम सप्ताह केवळ लिंगायत लोकाला नाही, मानव कुलकोटीसाठी अखंड शिवनाम सप्ताह ठेवले आहे. आता म्हणून ते अखंड शिवनाम सप्ताह गेले वाणी लोकच आहे काय नाही, ही कोणी वाणी नाही, ह्याच्यामध्ये कोणी जात नाही पात नाही, सगळ्या लोकाला अखंड शिवनाम सप्ताह. लिंगमध्ये जगत सर्वम. राम कोणाचा पूजा केले?
रावण. रावण कोणाचा पूजा केले? मग ते तर तुम्ही तर त्याच्यामध्येच जन्म घेतलेले आहे. त्यासाठी प्रत्येकाला तुमच्या गळ्यामध्ये लिंग राहाव, कपाळाला भस्म राहाव. ही आपला धर्म आहे. तुम्ही लावले तर तुम्हाला बघून कोण लावते? तुमच्या मुला मुली लावते. आता किती लोक मुलीला इथं येतो वेळी बी बंगडी नाही, तिलक कपाळाला तिलक बी राहीना. कवा राहीना कपाळाला तिलक तुम्हाला माहीत आहे ना? कवा राहीना माहीत आहे. तुमच्या मुली बी तसंच, तसंच तुम्ही तसंच. मग परवा एक आले इंजिनियर, काही काय MBBS करू लागले. काय झाले, हे कोण आहे, ख्रिश्चन आहे काही म्हणून विचारलो मी. नाही महाराज, आमच्या जंगमाचं म्हणजे मुलगी आहे. म्हणजे असं काय ना, बंगडी नाही ना, तिलक नाही ना, कोणाला राहीना, ते ख्रिश्चन लोक राहीना. नाही महाराज, लावून घ्या, मी बोललाले लावून घेणार. तुम्ही म्हणलो, मी म्हणलो तुम्हाला एक मुसलमानच्या घरामध्ये जावा, ते MBBS राहू दे, कोणता बी राहू दे, बाहेर जाता वेळ काय करते? बुरका टाकते. धर्मा आईच्या वडिलांचा पालन करते. तुम्ही बी आपल्या मुलगा तुम्ही काय करलाले ना, तिलक लावून गेले तर आणि बंगडी बी लावून गेले तर तुम्हाला आनंद वाटलाले. ते संस्कार नाही, सुसंस्कार आहे. त्यासाठी प्रत्येकाने हे काय संस्कार आहे. उगा पारायण केले, भजन केले, ऐकले गेले तर नाही. त्याच्यामधून एक तर आपण आचरण करावं, आपल्या मुला मुलीला संस्कार द्यावं. हे आपण जातो वेळ आपला धर्म कोणता आहे? सनातन धर्म आहे. हे धर्म आपल्याला इथं येतो वेळ आपण काय करावं लागते? आपण भस्म लावावं लागते, इथं बसावं लागते. तुम्ही येतो वेळी तुमच्या मुला मुलीला घेऊन यावं लागते. ते लोक मुसलमान मस्जिदला जातो वेळ काय करते? लहान लहान मुलाला पुन्हा पॉईंट नैरुशे टाकून, टोपी टाकून कुठं घेऊन जाते? मस्जिदला घेऊन जावा. रे, आमचे वडील तसं करत होते, आपण बी करावं. यद भावम तद भवती. तुम्ही बी तसंच करावं लागते मंदिराला जातो वेळी. आणि सप्ताहामध्ये, हरिनाम सप्ताहामध्ये, शिवनाम सप्ताहामध्ये होत जातो वेळी तिलक लाव, बंगडी पेनाव, ते घेऊन जावं लागते. त्यासाठी प्रत्येकाने यद भावम तद भवती. तुम्ही सकाळी उठले, आता 7 महिने की 8 महिने आहे ताईला, तर 7 ते 9व्या महिन्यापर्यंत एक एक मुलगा इतकंच राहते, लई शिवा देते, लई झगडा करते. कसं काय करते ना, मोठे लोकाला बी ते गोष्ट आहे ना, कसं काय करते? 7 ते 9 महिन्यापर्यंत कोणी राहते ना, तव्वा कोणा संगट झगडा केले, 8व्या महिन्यामध्ये कशाला लिंग धारण करते माहीत आहे काय तुम्हाला? तव्वा मंत्र उपदेश दिले तर तुम्ही 7 ते 9वा महिन्यापर्यंत तुम्ही काय काय करत्या ते सगळ्यात तुमचा मुलगा बघते, मुला होऊ दे, मुली होऊ दे. एक एक माणूस मोठा इतकंच राहते, किती मोठा बोललाले म्हणे, तेव्हा भांडण केले तर कोणा संग भांडण केले तर सगळं ऐकते, नंतर बोलते. त्यासाठी 7 ते 9 महिन्यापर्यंत तुम्ही चांगला संस्कार, चांगला चांगला अभ्यास, चांगलं दृश्य बघाव, चांगलं ऐकाव, आणि चांगलं बघावं लागते. त्यासाठी तुम्ही यद्भावम तद्भवती. त्यासाठी प्रत्येकाने 8वा महिन्यामध्ये लिंग दीक्षा देते. मद्रासमध्ये एक हॉस्पिटल होतं, काय नाही तिथं 7 ते 9 महिन्यापर्यंत चांगलं चांगलं तुम्ही काय म्हणून घेतल्या तसं तुम्हाला होते. यद्भावम रमण करावं लागते. त्यासाठी रमणामध्ये अद्भुत शक्ती आहे. त्यासाठी प्रत्येकाने आपले आचरण करावं लागते. त्यासाठी आता तुम्ही सकाळी उठत्या, उठले की तुम्हाला मुलाला वाट लावते कुठं शाळेला. तुम्ही आंघोळ करते की करणार की पहिला काय स्टोववर काय करत्या, ठेवून टाकत्या, त्याला वाट लावते. बघा ते कसं राहते, संस्कारहीन राहते. असंच एक नायगाव गावामध्ये नामसप्ताह चालू आले, अखंड शिवनाम सप्ताह. एक नवरा बायको दोघं रोज काय करतो, चोरी करत होते. आता आता नायगावमध्ये मोठा सप्ताह होऊ आले, आपण तिथं जाऊन काय करावं, काय तर राहिले तर चोरी करावं, चमचा प्लेट काय तर चोरी करावं म्हणते. तिथं वेळ लागते, त्या आज काला कीर्तन आहे, आखरी दिवस आहे, 2-3 वाजता आपल्याला भूक लागते, आपण थोडा जेवून जावत म्हणते. बरं म्हणले, स्वयंपाक केले, तसं ठेवले. अचानक कुठं ते गुरु महाराज आले तिथं. कोणी बी गुरु महाराज तुमच्या घरला आले तर काय करत्या, पायाला पाय पाणी देत्या. महाराज थोडा जेवा म्हणले. महाराजला ते भूक लागले होते, ते जेवायला बसले. पहिला स्वयंपाक करतो वेळ काय केले, स्वयंपाक आज तिथं नायगाव जावावं, सप्ताहामध्ये चमचा जग्गू प्लेट काय भेटते ते आणावं म्हणून स्वयंपाक करतो वेळी तसं करू म्हणून स्वयंपाक करून ठेवले. अचानक रात गुरु महाराज जेवले, रेस्ट घेतले. महाराजला विचार आले, इथं काय काय आहे, माझा झोळीमध्ये टाकून घेवाव, चमचा प्लेट तांब्या. ते काय केले, झोळीमध्ये टाकून घेतले, आश्रमाला गेले. महाराज रात्री झाले, जीवनामध्ये मी कवा बी असा चोरी केली नाही असा विचार आला नाही, आता कसं काय आले म्हणून रात्रीभर विचार केले. ते बाईला बघितले तर आले काय, नाहीतर घरला गेले तर आले काय, असा विचार आले. अजून परत सकाळी उठले की महाराज जेवते की नाही, नाही नाही, काय मला जीवनामध्ये आतापर्यंत मी चोरी केली नाही, आता केलो कसं काय महाराज म्हणले. तर महाराज स्वयंपाक करतो वेळी आज कुठं जावाव, चमचा तांब्या कुठं चोरी करावं म्हणून स्वयंपाक करून ठेवलो, तुम्ही जेवले त्यासाठी तुम्हाला तसं आलं. यत भावम तद्, तुम्ही तसं करू नका. स्नान करून लिंगपूजा करून भस्म लावून माझा मुलगा चांगला अभ्यास करावा, मुली चांगला अभ्यास करावा, माझा नवरा चांगला संस्कारवंत राहावा म्हणून तुम्ही असा स्वयंपाक करून तुम्ही वाढल्या. यत भावम तद्भवती. त्यासाठी हे संस्कार आहेत, तुम्ही जसा कोणाला वाढ नका. त्यासाठी एक सगळं काय आहे, नामसंकीर्तन म्हणजे तुम्ही संस्कार शिकावं म्हणून हे सप्ताह ठेवलेले आहे. उगा येऊन तिथं पारायण करून जायला नाही, काय तर काय, त्याच्यापेक्षा हे पारायण केले, आज अन्नदान बी केले. सगळ्यापेक्षा मोठं अन्नदान काय आहे? दान कोणतं आहे? रक्तदान आहे, भूमिदान आहे, स्वर्णदान आहे, सगळं दान. त्याच्यापेक्षा तुम्ही कोणताही पण द्या, अजून थोडा दिले तर चांगलं, सोना बी दिले तर तुम्ही अजून मला थोडा, अजून थोडा दिले तर चांगला राहतो. ते भात चांगलं जेवायला वाढले की पोट भरू द्या, आता भरपूर जेवले, आता मला काय गरज नाही म्हणते. त्यासाठी अन्नदान श्रेष्ठ आहे. सप्ताहामध्ये कोणी अन्नदान केलं ते श्रेष्ठ आहे. तुम्ही अन्नदान बी तर केले म्हणून घ्या. घरामध्ये आई वडिलांचा सेवा केले नाही तर इथं तुम्ही लाख रुपये दिले तर बी तुम्हाला मोक्ष भेटणार नाही. मातृदेवो भवा, पितृदेवो भवा, आचार्य देवो भव म्हणले. तुम्ही आम्हाला नमस्कार करा, करू नका, आईला नमस्कार करा. ताई सेवा माಡು जन्म सार्थक, तुमचा जन्म सार्थक व्हावा म्हणले तर कोणाचं करावं? आईची सेवा करावं. आई सेवा करावं म्हणले तर तुम्ही काय करावं लागते? संस्कारमध्ये लावं. काशीला किती वेळ गेले तुम्ही? कोण गेले? हात उचला बघा. लय होते. एक वेळी आईला नमस्कार करून एक प्रदक्षिणा टाकले म्हणूया, 25 वेळी काशीला गेले तर किती पुण्य येते? एक वेळी तुम्ही नमस्कार करून आईला केले ते तितकं पुण्य येते. प्रत्येकाने सकाळ सकाळी उठले काय करावं लागते? ताई सेवा माಡು जन्म सार्थक. त्यासाठी तुम्ही आपल्याला जन्म दिलेले कोण आहे म्हणजे आई आहे. त्यासाठी मातृदेवो भवा, पितृदेवो भवा. नाहीतर आम्हाला वाढले. आता तो लई लोक काय करू लागले माहीत आहे का? मुसलमानमध्ये कोणी बी वृद्धाश्रममध्ये कोणी ठेवणार आतापर्यंत दिसले काय तुम्हाला? आपले लोक किती लोक ठेवू लागले? नवरा बायको दोघाला नोकरी राहिले की वडिलाला वाट लावून टाकलाले. त्यासाठी सेवा सेवा करावं लागते. असं लई दिवसाला एक मुलगा झाले, मुलगा दो नवरा बायको होते, त्याला खाली ठेवा वरी ठेवा म्हणून मोठा केले. मोठा केले नंतर काय केले? लग्न केले. लग्न केले नंतर कोण आले? सून आले. तर सीन चेंज होऊन जाते, तेव्हा चेंज झाले. आता सून आले, लई दिवसाला त्याला मुलगा झाले, त्यानं मोठा झाले, लग्न झाले, परंतु 80-90 वर्ष झालेला. तर सून म्हणलं, काय हो इथं ठेवून सगळ्या गलीज करू लागले, 80-90 वर्ष झाले तर कथा इथं कोण साफ करावं, काय करावं, हे सगळ्या नको. तिथं घरापुढे एक झोपडे आहे त्याच्यामध्ये ठेवा म्हणले. तर गत्यंतर नाही, कुठं ठेवले तर तिथं राहावं लागतं. तिथं ठेवले, 2 तांब्या, 2 ताट, 2 छत्रंजी, 2 दुपाड दिले. सून करत होते, हा घेऊन जावं वाडा म्हणले तर असं वाढून टाकले. आता जेवल्यानंतर कोण दिवावं? सूनच दिवावं लागते. दोन दोन कशाला हो, दोन दोन कोण दिवावं लागते? ते अजून काय तर केले की घाण केले की दिवावं लागते. एकच तांब्या, एकच ताट, एक दुपाटी, एक द्या. त्याला एक मुलगा झाले.
त्यांना बघू लागले रोज आमच्या आई ते त्याच्या वडिलाला, आमच्या दादाला, वडिलाला तसं करू लागले. त्याने एक दिवस काय केले, आता ही तांब्या प्लेट होते ना तिथं, ते सगळ्या गटोडी बांधून काय केले, आता झाड आहे, झाडाला वरी बांधून ठेवले. आता सकाळी मुलगा आले, बाबा प्लेट कुठं आहे म्हणले, प्लेट दिसले नाही. आईला विचारले, प्लेट दिसले नाही, कुठं आहे म्हणले, कुठं बी नाही म्हणले. ते मुलगाला भेटले, बटा इकडे ये बटा, प्लेट काढलोस काय म्हणून प्रेमानं, काढलो बाबा म्हणले. कशासाठी काढलोस बाबा म्हणले, तुम्ही तुमच्या वडिलाला बाबाला करू लागले की माझ्या बाबाला बी कवा पाळ येते म्हणून ते वरी ठेवले म्हणले. त्यासाठी तसा करू नका, यद् भावम तद्भवती. त्यासाठी प्रत्येकाने मातृदेवो भवा, पितृदेवो भवा, आचार्य देवो भवा. त्यासाठी प्रत्येकाने आपण आपल्या स्वधर्मे निधनम श्रेया परधर्मो भया, आपल्या धर्मा आपण आचरण करावं लागते. प्रत्येकाने गळ्यामध्ये लिंग आणि कपाळाला भस्म लावा. दीक्षा इल्लदे मोक्ष नाही, दीक्षा नाही तर तुम्हाला मोक्षच नाही. कच्चा घागर सारखा राहू नका. प्रत्येकाने दीक्षा घ्या. तुम्ही 3-3 तास करायचा बी नाही, तुम्हाला भेटले 2 मिनिट करा, तुम्हाला भेटले बी नाही, शेतामध्ये जाते, ऑफिसमध्ये जाते, कुठे बी जावा, बसले तर बी तिथं नामस्मरण करा. तुमच्या स्वधर्मे निधनम श्रेय, आपल्या धर्माला आपण आचरण करावं. तुम्हाला बघून तुमच्या मुलगा होऊ दे, मुली होऊ दे, त्यासाठी हे सगळे अखंड शिवनाम सप्ताह तुमच्यासाठी ठेवलेलं आहे. प्रत्येकाने बांधू बांधवानाम स्मशानपर्यंतमेव. कुठंपर्यंत येते सगळे लोक? तुम्ही मेले तर थोडे लोक घरापडी, थोडे बाहेर येते, थोडे स्मशान. तुमच्या संगट कोण येणार आहे? कोणी येणार नाही. तुम्ही मेले तर तुमच्या पलंगखाली गादी राहिले तर घरामध्ये ठेवते, बाहेर फेकून टाकते, बाहेर फेकते, फेकून टाकते, फेकून टाकते ना तुम्ही गादी तर फेकून टाकते. गादीचा खाली पैसा राहिले तर कुठं ठेवत्या? तुमच्या गळ्यामध्ये सोना राहिले तर सून इकडे इकडे बघते, दडून मन काढून टाकते. मध्ये टाकते. तुम्ही सगळ्या इथंच सोडावं लागते. तुम्ही कमाई केलेले घर इथं येणार नाही तुम्हाला, कमाई केलेले सोना येणार नाही, कमाई केलेले काही येणार नाही. मग काय येते तुमच्या संगट जातो वेळी? तुमच्या सून होऊ दे, मुला होऊ दे, मुली होऊ दे, कुठंपर्यंत येते? स्मशानपर्यंतमेव. तुमच्या संगट तुम्ही कमाई केलेले, तुम्ही काय कमाई करते ते तुमच्या संगट येणार नाही. काय येते तुमचा? चांगलं आणि पुण्य आणि धन, ते बी नाही तुमच्या संगट येणार आहे. तुम्ही कमाई केलेले काय येणार नाही, फक्त हमी दिलेले तुमच्या संगट येते. काय येते?
लिंग येते आणि काय येते? मंत्र येते तुम्हाला. तुम्हाला मंत्र कोणता सांगते तुमच्या संघटनेने, त्याच्यावरी तुम्ही काय करून घेत्या? लिंग चांदीचा बी करून घेत्या. तुम्हाला संस्कार करतो वेळे कुठं ठेवते? ते काढून मोठा मुलीला तर देते, नाहीतर मुलाला देते. 2 तोळ्याच्या ते बी तुम्हाला देणार नाही बघा, ते बी देणार नाही. तुम्हाला कोणतं येते तुमच्या संगट? लिंग आणि मंत्र येते, ते शाश्वत आहे, ते सोडू नका. तुम्ही काही पण करा आणि लिंग आणि मंत्र अद्भुत शक्ती आहे तुमच्या संगट येणारे. सगळे के करावं लागते. तुम्ही संसार करतो वेळे, हे संसारमध्ये एक चिंतन आहे, एक भाग आहे. तुम्ही किती जप केले, किती पूजा केले, किती दान धर्म केले, ते तितका रिझर्व्ह बँकमध्ये तुम्हाला राहते. तुम्हाला काय तर संकट आले ना, ते संकटला भगवंताने तुम्ही केलेले ते पार करून टाकते. त्यासाठी प्रत्येकाने कलौ नामौ संकीर्तनो, हे कलियुगामध्ये केवळ नाम संकीर्तना हे आहे तुम्हाला. द्वापार युगामध्ये, त्रेतायुगामध्ये होमयागादी, केवळ कलियुगामध्ये नामसंकीर्तन आहे. ನೀ ಯಾಕೋ ನಿನ್ನ ಹಿಂಗ್ಯಾಕೋ, ನಿನ್ನ ನಾಮ ಬಲ ಒಂದಿದ್ದರೆ ಸಾಕು. पुरंदरदास सांगितले, तुमच्या नाव घेतले तर भगवंता बी आपल्याला काय गरज नाही. भगवंता नामामध्ये अद्भुत शक्ती आहे. त्यासाठी प्रत्येकाने 10 मिनिट होऊ दे, 5 मिनिट होऊ दे, नामस्मरण करा. आणि तुम्ही इथं शिवपाठ करता, त्याच्यामध्ये अद्भुत शक्ती आहे. कोणाला कोणाला ते पाऊल टाकते, शिवपाठ करते, त्याच्यामध्ये अद्भुत शक्ती आहे. नामस्मरणामध्ये भगवंता लीन होते. त्यासाठी प्रत्येकाने शिवपाठमध्ये सामील व्हा, भजनमध्ये सामील व्हा. त्याच्यापेक्षा मोठा कोणता आहे म्हणले तर कोणाचा निंदा करू नका, कोणाचा टाकून घेऊ नका, कोणाचा विचार करू नका. तुम्ही कोणाचा निंदा केले म्हणून घ्या, हे बाय 100% पाप केले म्हणून घ्या, तुम्ही त्याचा निंदा तुम्ही काढले, तुम्ही 80% तुम्ही भोगावं लागते, 20% ते भोगते. त्यासाठी कोणाचा निंदा करू नका. त्यासाठी प्रत्येकाने आपल्या आपल्या आचार विचार करून देवलोक मृत्युलोक ಬೇರಿಲ್ಲ ಕಾಣಿರೋ, ಸತ್ಯವ ನುಡಿಯುವುದೇ ದೇವಲೋಕ, ಅಸತ್ಯ ನುಡಿಯುವುದೇ ಮೃತ್ಯುಲೋಕ. ಆಚಾರಿ ಸ್ವರ್ಗ आहे, ಅನಾಚಾರಿ ನರಕ. ಇದಕ್ಕೆ ನೀನೇ ಪ್ರಮಾಣ ಕೂಡಲ ಸಂಗಮ ದೇವ. माझ्या दोन गोष्टी सद्गुरू राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य चरणी अर्पण करून सच्चिदानंद सद्गुरुनाथ महाराज की, भारत माता की, गो माता की, वंदे.